घर म्हणजे एक स्वप्न असतं आणि त्या स्वप्नामध्ये अ, फक्त आपलं कुटुंब असतं. पण अ, ह्या सोलिटेअरच्या ह्या बिल्डर्सनी एक आमचंच कुटुंब नाही तर सगळ्याच कुटुंबांना त्यांच्या कुटुंबामध्ये सामील करून घेतलंय. त्यामुळे आम्हाला खूप त्याचा आनंद वाटतोय. आजचा जो काही कार्यक्रम म्हणजे सोहळाच म्हणायला पाहिजे, तो सोहळा जो पार पडला आहे तो खूप छान होता. असं कधीच आम्ही अनुभवलं नव्हतं.
छान ट्रेडिशन त्यांनी अ, म्हणजे अ, जपलेली आहे आणि आम्हाला खूप आवडलेलं आहे हे सगळं. तुमचा welcome सुद्धा खूप छान होता. ढोल ताशे आणि रेड कार्पेट आणि अ, आल्या आल्या आम्हाला अ, छान फुलं देण्यात आली. सो खूपच अ, प्रसन्न वाटलं आम्हाला एकंदरीत सगळंच.
आमचा सॉलिटेअर कॅथरोडचा एक्सपिरियन्स खूपच छान आहे आणि आज जी शुभारंभाची पूजा आहे त्याची खूपच सुंदर सुरुवात झाली. पूजा तर खूप छान छान सांगितली गेली, ढोल ताशात स्वागत झालं, त्याचंही हे छान आहे आणि we are happy with whatever is going on.